काही कारण नसताना मोठे मोठे शब्द वापरायचा सोस अनेकांना असतो. या नादात कधी कधी इतक्या हास्यास्पद गोष्टी करतात ही मंडळी की काही विचारू नका. अहो, चक्क निरर्थक शब्द तयार करतात आणि ते बेधडक वापरतात. आजचा व्हिडिओ अशाच एका शब्दाविषयी. कोणता तो शब्द? आता हा सोबतचा व्हिडिओ पहा, म्हणजे मुद्दा लक्षात येईल. चष्म्याशिवाय वाचता येत नाही असं म्हणणं एक वेळ समजू शकतं, पण बिन चष्म्याशिवाय वाचता येत नाही असं म्हणणं हा निव्वळ मूर्खपणा झाला. बघा, मला चष्म्याशिवाय वाचता येत नाही असं म्हणणं व्याकरणदृष्ट्या उचित आहे. मला बिन चष्म्याचं वाचता येत नाही असं म्हणणंही व्याकरणदृष्ट्या योग्य आहे. या दोन्ही वाक्यांचा अर्थ एकच होतो, चष्मा नसेल तर मी वाचू शकणार नाही. नीट लक्षात घ्या, एकतर चष्मा या शब्दाआधी बिन हा उपसर्ग लावा किंवा चष्मा या शब्दानंतर शिवाय हा प्रत्यय लावा. पण हल्लीच्या ये दिल मांगे मोर च्या जमान्यात लोकांचं यापैकी एक वापरून समाधानच होत नाही. मग काय, ते बिनही वापरतात आणि शिवायही, आणि बिन चष्म्याशिवाय असा भला मोठा भारदस्त दिसणारा पण सर्वस्वी निरर्थक शब्द तयार करतात आणि तो चक्क वापरतात. चष्म्याशिवाय किंवा बिन चष्म्याचं वाचता येत नाही असं म्हणणाऱ्या मंडळींची केवळ दृष्टी अधू असते, पण बिन चष्म्याशिवाय वाचता येत नाही असं म्हणतात त्यांची दृष्टी तर अधू असतेच आणि त्यांची भाषाही. लिपीच्या मर्यादांमुळे अनेकदा गफलती होतात, कधी लिखाणात तर कधी उच्चारात. आज लिखाणात होणारी एक चूक. खरं तर यावर एक रामबाण उपाय देखील उपलब्ध आहे, पण तो फारसा वापरत नाही कोणी. कोणती ती चूक आणि कोणता तो उपाय? आता हा सोबतचा व्हिडिओ पहा, म्हणजे मुद्दा लक्षात येईल.
एचा उच्चार ए होतो, ऐचा उच्चार ऐ, आणि ऐ असं कोणतं अक्षरच नाही. मुद्दा लक्षात आला का? काही मंडळी ए या उच्चारासाठी ऐ हे अक्षर वापरतात आणि मग ऐ या उच्चारासाठी ऐ हे नवच अक्षर शोधून काढतात. का होतो हा घोटाळा? कारण डोक्यावर एक मात्रा म्हणजे एकार आणि डोक्यावर दोन मात्रा म्हणजे ऐकार. हे नियम नेमक्या ए आणि ऐ या अक्षरांनाच लागू पडत नाहीत. अ च्या बाराखडीत सावरकरांनी सुचवलेले अगदी सोपे बदल अंमलात आणले तर हे गोंधळ होणारच नाहीत. पण सावरकरांनी सुचवलेले हे बदल काही फारसे वापरले गेले नाहीत. असो, हा एक मुद्दा तुम्ही ऐकणं महत्वाचं होतं, ते काम झालं, बरं वाटलं. ओम म्हणजे ओम नव्हे हे ठासून, अगदी ठासून सांगण्याची वेळ आली आहे. आपणच आपल्या भाषेविषयी, लिपीविषयी सजग नसू तर इतर तरी का राहतील? ओंकार वगैरे नावं असणाऱ्या मित्रांना टॅग करून हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. मंदिरातून धीर गंभीर आवाजात ओमकारनाद ऐकू येत होता. ही अशी वाक्य वाचली ना की खरं सांगतो, तळपायाची आग मस्तकात जाते. ओमकारनाद हा काय प्रकार आहे? तो ओंकारनाद आहे. थांबा, मुद्दा स्पष्ट करून सांगतो. ओम हा वेगळा ध्वनी आहे आणि त्यासाठी ओम हे स्वतंत्र चिन्ह आहे. हे आपल्याकडे सगळ्यांना माहीत असतं आणि तरीही अनेक ठिकाणी ओमच्या जागी ओम लिहितात. हा ओम आला कुठून? इंग्रजीतून. कसं आहे, रोमन लिपीत ओम हे चिन्ह नाही, त्यामुळे तिथे ओम लिहिताना OM अशी तडजोड करावी लागते. ते पाहून आपल्याकडले इंग्रजाळलेले विद्वान मग ओम लिहू लागतात. तेव्हा लक्षात ठेवा, ओम नमोजी आद्या हे योग्य, ओम नमोजी आद्या हे अयोग्य. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था हे बरोबर, ओमकार स्वरूपा सद्गुरु समर्था हे चूक.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे असं लिहायचं, ओमकार प्रधान रूप गणेशाचे असं नाही. इथे सगळीकडे ओम हेच चिन्ह वापरलं पाहिजे, ओम लिहून चालणार नाही. पण ज्यांची नावं ओंकार, ओमप्रकाश अशी असतात त्यांचं काय? खरं तर ती ओंकार, ओमप्रकाश अशीच लिहिली पाहिजेत, पण ती आहेत विशेष नामं, त्यामुळे ती कशी लिहायची हे त्यांनी ठरवायचं. जर त्यांना ओमकार लिहावं असं वाटलं तर तसं, जर त्यांना औमप्रकाश लिहावं असं वाटलं तरी तथास्तु. पण हे मोजके अपवाद वगळता बाकी सगळीकडे ओम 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 हे लक्षात ठेवा. अगदी जादुई पण रोज घडणाऱ्या गोष्टीला कवीच्या प्रतिभेचा स्पर्श झाला की ती कशी वेगळ्याच उंचीवर जाते याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजचं साहित्यरत्न. चांदण्याला किरणांचा सोनसळी अभिषेक. रात्रीचं टिपूर चांदणं आणि मग येणारं सोनसळी ऊन, हा अनुभव अत्यंत सुंदर असतो, अगदी भारावून टाकणारा. हिवाळा सुरू झालाय, गुलाबी थंडी पडू लागली आहे, हा अनुभव घेणं सहज शक्य आहे. फार काही नाही, सूर्योदयापूर्वी उठायचं आणि बाहेर एक फेरफटका मारायचा, म्हणजे हे शब्द साक्षात अनुभवता येतील आणि तो अनुभव कायमचा स्मरणात राहील. पण कवीच्या प्रतिभेचा स्पर्श झाला की तोच अनुभव आणखी आर्त होतो, आणखी मोहक होतो. आणि त्यात सुधीर मोघ्यांसारखा सिद्धहस्त कवी असेल तर काही विचारूच नका, त्यांचे शब्द तो अनुभव एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवतात. कबूल? मोघ्यांच्या अनेक कवितांची गाणी झाली, ती खूप लोकप्रियही झाली. ही कविता त्यातलीच एक. फिटेअंधाराचेजाळे हे गाणं सर्वांच्या परिचयाचं आहे. मोघ्यांचे मनस्वी शब्द, श्रीधरफडके यांचं सुमधुर संगीत, आशाभोसले आणि सुधीरफडके यांचा आवाज असा तो दुग्धशर्करा योग आहे. मुलाचं संगीत दिग्दर्शन आणि गायला वडील. ते गाणंही इंटरनेटवर उपलब्ध आहे आणि ती कविताही. दोन्हींचा अवश्य आस्वाद घ्या. या ओळीला अनुरूप असा तुम्ही काढलेला एखादा फोटो किंवा चित्र असेल तर ते नक्की शेअर करा. घेऊ द्या सगळ्यांनाच आनंद. आणि हो, अशा आणखी कोणत्या कविता तुम्हाला आवडतात तेही कळवा.